नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दहीहंडीचे डेकोरेशनचं काम पूर्ण करून घरी जात असलेल्या दोघा भावांना कार नीट चालवता येत नाही का असं म्हणून तिघांना लाकडी बांबून बेदम मारहाण केली. त्यात तरुणाच्या डोक्याची कवटी फ्रॅक्चर असून रक्ताच्या गाठी झालेल्या आणि डाव्या कानातील नस तुटल्यानं रक्तस्राव होत आहे. तसेच त्यांच्या भावाचा हात दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालाय. याबाबत निलेश वांजळे यांनी हॉस्पिटलमधून वारजे माळवाडी पोलीस ठाण्याकडे फिर्याद दिली आहे. वारजे चौकाकडून कर्वेनगरकडे जाणाऱ्या रोडवर बुधवारी मध्यरात्री 12:30 वाजता हा प्रकार घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे डेकोरेशनचा व्यवसाय करतात. दहीहंडीचं डेकोरेशनचं काम पूर्ण करून ते आपला भाऊ भाऊ कदम यांबरोबर कारनं घरी चालले होते. त्यावेळी वारजे चौकाकडून कर्वेनगरकडे जात असताना आंबेडकर चौकाच्या सर्कलजवळ कर्वेनगर चौकाकडून आलेल्या सिल्वर रंगाच्या गाडीनं वेगाने येऊन सर्कलजवळ थांबली. त्यामुळे फिर्यादी यांनी आपल्या गाडीचा ब्रेक मारला आणि त्या गाडीकडे पाहू लागले. तेव्हा गाडीतून एक जण खाली उतरला आणि म्हणाला की, काय रे, तुला गाडी जमत नाही का, असं म्हणून तो शिवीगाळ करू लागला. ते खाली उतरल्यावर त्यांच्यातील एकानं लाकडी बांबू घेतलेल्यानं फिर्यादी यांच्या डोक्यात, डाव्या कानावर, पाठीवर, उजव्या डोळ्यावर मारहाण केली. तेव्हा त्यांच्या तावडीतून सुटून ते लपून बसले. ते निघून गेल्यावर मित्रांना, नातेवाईकांना बोलावले. त्यांनी दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. फिर्यादींच्या डोक्याची कवटी फ्रॅक्चर असून रक्ताच्या गाठी झालेल्या आहेत आणि डाव्या कानातील नस तुटल्यानं रक्तस्राव होत आहे. तसेच त्यांच्या भावाचा हात दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालाय. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. वारजे पोलीस तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.